पहिल्या सामन्यासाठी कोलकाता इडन गार्डनची खेळपट्टी कशी असेल, कोणाला मिळणार फायदा, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, 22 मार्चपासून IPLला सुरुवात होणार आहे. IPLचा पहिला सामना हा कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीममध्ये खेळला जाणार आहे. हा सामना ईडन गार्डनच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. ईडन गार्डनच्या मैदानावरती सध्या पावसाचे वातावरण आहे. सध्या पाऊस सुरू आहे. तेथे संपूर्ण आता ग्राउंड झाकलेले आहे. या सामन्याला 22 मार्च रोजी संध्याकाळी 7:30 वाजता सामन्याला या सुरुवात होणार आहे. पण पाहूया या ईडन गार्डन स्टेडियमचे पिच रिपोर्ट नेमके काय सांगते. ईडन गार्डनवरील खेळपट्टी ही बॅट्समनसाठी उत्कृष्ट मानली जाते. मात्र सुरुवातीला इथे जे फास्ट बॉलर्स आहेत त्यांना मदत मिळते आणि रात्री 9, 9:30च्या पुढे या ग्राउंडवरती दव पडत असल्याने नाणेफेक जिंकणारा पहिला संघ सहजासहजी गोलंदाजी करण्याचा निर्णय घेईल. मैदानावरती सरासरी धावसंख्या 200च्या आसपास होते. तर या मैदानावरती एकूण 93 सामने खेळवले गेले आहेत. त्यापैकी 38 सामने पहिले फलंदाजी करणाऱ्या संघाने तर 55 सामने प्रथम बॉलिंग करणाऱ्या संघाने जिंकले आहेत. तर ही खेळपट्टी फलंदाजाला मदत करणारी असल्याने या ग्राउंडचे सरासरी अवरेज स्कोअर 200 आहे. तर सरासरी मागील वर्षापासून तर 200 स्कोअर या ग्राउंडवरती सरासरी बनेल. तर या मॅचमध्ये कोणाचे पारडे जड असणार आहे? तर दोन्ही संघामध्ये आतापर्यंत 34 सामने खेळण्यात आले आहेत. यापैकी 20 सामने कोलकाताने जिंकले आहेत तर 14 सामने RCBने जिंकले आहेत. तर हा सामना KKRच्या होम ग्राउंडवर असल्याने कोलकाताचे या सामन्यात पारडे जड असणार आहे. परंतु आता कोलकातामध्ये खूप मोठा पाऊस चालू आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, IPLच्या पहिल्या सामन्यामध्ये कोणता संघ विजयी होईल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल.